आजच्या कथेचं नाव आहे ज्ञानाचा गर्व तर आगगाडीचा प्रवास करीत असताना एका प्राध्यापकाला आपल्या शेजारी एक अडाणी शेतकरी बसला असल्याचं आढळून आलं स्वतःच्या ज्ञानाची घमेंट बाळगणारा तो प्राध्यापक थोड्याच वेळात त्या अडाणी शेतकऱ्याची थट्टा करून आजूबाजूच्या बसलेल्या प्रवाशांची करमणूक करू लागला थोड्या वेळ ती थट्टा निमिटपणे सहन केल्यावर तो शेतकरी त्या प्राध्यापकाला म्हणाला साहेब काय झालं तरी तुम्ही ज्ञानी आणि मी अडाणे तरीसुद्धा आपला गाडीतला वेळ चांगला जावा म्हणून आपण एकमेकांना कोडी घालूया मी अडाणी व गरीब असल्याने कोड सोडवण्यात जर मी हरलो तर मी तुम्हाला फक्त पाच रुपये द्यायचे आणि जर तुम्ही हरलात तर मी तर तुम्ही मात्र मला पंचवीस रुपये द्यायचे आहे कबूल हे ऐकून तो प्राध्यापक आनंदला आणि अवतीभवतीच्या सप्रवाशांवर छाप मारायला ही सुसंधी आपल्याकडे आप आपण होऊन चालून आली आहे असा विचार करून त्या शेतकऱ्याला म्हणाला तुम्ही कल्पना मला सॉरी तुझी कल्पना मला मान्य आहे पहिलं कडं तू मला घाल शेतकऱ्यानं विचारलं ज्याला ओढताना तीन ज्याला ओढताना तीन पाय चालताना दोन हात दोन पाय चालताना दोन पाय आणि बसला असता फक्त एक पाय असतो असा पक्षी कोणता या कोड्याचं उत्तर देताना देता न आल्यानं प्राध्यापक काहीसा ओशाळून म्हणाला बाबा रे मी हरलो हे घे पंचवीस रुपये आणि या कोड्याचं उत्तर तू मला सांग प्राध्यापकानं दिलेल्या पंचवीस रुपयापैकी वीस रुपये स्वतःच्या खिशात टाकून उरलेले पाच रुपये त्या प्राध्यापकाच्या हाती दे तो शेतकरी म्हणाला सुद्धा या कोड्याचं उत्तर देता येत नाही म्हणून मी हरल्याचे पाच रुपये तुम्हाला देत आहे या अडाणी शेतकऱ्याने हाता हातोहात चकविल्यामुळे फजेती पावलेल्या तो प्राध्यापक झटकून तिथून उठला व दुसऱ्या डब्यात गेला तात्पर्य ज्ञानाचा गर्व करू नये आजची कथा आवडल्यास लाईक शर सबस्क्राईब करा